नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण जी न्यू अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे, तलाठी भरती, ज्याला सहाय्यक महसूल अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी जे नामकरण करण्यात आलेलं आहे, जे नुकतीच जे अपडेट आहे 2025 मध्ये एकूण जागा किती असणार आहे, तलाठी भरती कधी येणार आहे किंवा तलाठी भरतीकरिता जे नवीन स्टुडंट आहेत जे तयारी करू इच्छितात त्यांना पण माहिती होणार आहे की पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असतो, या ठिकाणी वेतन किती असणार आहे किंवा वयोमर्यादा किती असणार आहे, नेमका आपल्याला फॉर्म भरता येतो किंवा नाही, या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. तसेच जर महत्वाचा अपडेट आहे जाहिराती संदर्भात नेमकी कधीपर्यंत येणार आहे ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी OO Academy मध्ये ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत त्या संदर्भात आपण माहिती घेऊया. सर्व सरळ ज्या बॅचेस आहेत त्यामध्ये तलाठी भरती असेल, पोलीस भरती असेल किंवा रेल्वे भरती, स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, FDA batch आहे, MPW batch आहे, त्यानंतर ग्रामसेवक, कृषी सेवक, नवी मुंबई मनपा बॅच, वनरक्षक या विविध ज्या ग्रुप सी आणि ग्रुप डी च्या पदाकरिता महाराष्ट्र शासनामार्फत ज्या जागा निघतात त्या सर्व बॅच आपल्याकडे अवेलेबल आहेत. यामध्ये तुम्हाला e book notes, test series available होणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये या बॅचेस उपलब्ध आहेत. तुम्ही घरी बसून पण अभ्यास करू शकता, लेक्चर बघू शकता. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 9545818303 हा अकॅडमीचा नवीन क्रमांक आहे, यावरती तुम्ही संपर्क करायचा आहे. ओके, जी फी आहे 2500 रुपयामध्ये तुम्हाला किती असणार आहे, 2500 रुपयामध्ये 3-6 महिन्याची व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तर याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर काय करायचं आहे, सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, तर जाहिराती संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. तलाठी भरती 2025 याकरिता कोणते विद्यार्थी पात्र असणार आहेत, फॉर्म भरू शकणार आहात. जवळपास 2000 च्या जवळ 2300 जवळपास पद निघणार आहेत. तर याची जी पात्रता आहे, पदवी असणारे कोणत्याही शाखेतील तुम्ही आर्ट, कॉमर्स किंवा सायन्स फॅकल्टी असेल किंवा इंजिनिअरिंग मधनं तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट झाला असेल, ओके, किंवा महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकचं जे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आहे तिथनं जरी पदवी उत्तीर्ण केलेली असेल तरी तुम्हाला तलाठी पदाकरिता फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर जी वयोमर्यादा आहे ती आपण पाहणार आहोत. ओपन मधील जे स्टुडंट आहेत, male or female, male and female दोघंही, त्यांच्याकरिता 18 ते 38 वयोमर्यादा आहे. आणि ऑदर या ठिकाणी आपण पाहणार आहोत, OBC असेल, SC ST असतील, VJNT, NTB, NTC, NTD आहे किंवा EWS, SEBC या सर्वांकरिता वयोमर्यादा काय असणार आहे, अदर कॅटेगरी करिता 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा आहे, 5 वर्षाची शिथिलक्षम करण्यात आलेली आहे. त्यानंतर ज्या भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त आहेत, अंशकालीन उमेदवार आहेत त्यांच्याकरिता 45 आणि जे माजी सैनिक आहेत त्यांना पण ऑपॉर्च्युनिटी आहे या ठिकाणी फॉर्म भर, त्यांचं 55 वयोमर्यादा असणार आहे. तर आपल्याला एकंदरीत लक्षात घ्यायचं आहे, हे सर्वात महत्वाचं आहे. नेमकं आपण अपियर आहात का नाही, आपण वयामध्ये बसताय का नाही, तर आपण पुढचं काय करणार आहात, तयारीला लागणार आहात. तर याचा अभ्यासक्रम वेतन तर तुम्हाला माहिती आहे, स्टार्टिंग जे पेमेंट आहे नवीन वेतन आयोगानुसार किमान 35 ते 36 हजारापर्यंत तुमचं बेसिक पेमेंट असणार आहे. तर या ठिकाणी जे सिलेबस आहे तुम्हाला तलाठी भरतीकरिता मराठी विषय आहे, चार तुमचे जे विषय आहेत मराठी, इंग्लिश, जीके, जीएस आहे ज्याला आपण सामान्य ज्ञान बोलतोय, आणि गणित बुद्धिमत्ता आहे. प्रत्येक सब्जेक्ट प्रत्येक विषयावरचे तुम्हाला 25 प्रश्न असणार आहेत, असे प्रत्येकी 25 चूक 100 आणि एक प्रश्न 2 गुणाकरिता म्हणजे प्रत्येक विषयाचे 50-50 गुण असे एकंदरीत 100 प्रश्न 200 गुणाकरिता तुमचा पेपर आयोजित केला जाणार आहे. मागच्या वेळेस जो होता TCS company मार्फत एक्झाम घेण्यात आली होती, 2023 मध्ये जाहिरात आलेली होती. जी नवीन जाहिरात आहे याचं जे टेंडर निघालेलं आहे IBPS company मार्फत ही जाहिरात परीक्षा घेतली जाणार आहे. तर नेमकी तुमची जी जाहिरात आहे कधी येणार आहे, तर जे आता आपल्यापर्यंत जी माहिती आलेली आहे तर येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये, ओके, मागच्या वेळेची पण जाहिरात कधी आली होती, ऑगस्ट 2023 मध्ये आलेली आहे. मेगा भरती 4 मला वाटते 7 का 7,500 पर्यंत ही पदं होते. तर ऑगस्ट महिन्यामध्ये ही एक्झाम डिक्लेअर होणार आहे, जाहिरात येणार आहे. त्यानंतर तुमचे 2 ते 3 महिन्यानंतर परीक्षा होणार आहे. ठीक आहे, तेवढा कालावधी म्हणजे आता मे संपत आलेले, जून, जुलै आणि ऑगस्ट तुमच्याकडे 3 महिन्याचा कालावधी अभ्यासाकरिता आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, व्यवस्थितरित्या नियोजन करायचं आहे अभ्यासाचं. बुक आहेत का आपल्याकडे सर्व, जीके मध्ये पण 25 प्रश्न आहेत. 25 प्रश्नामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना आहे, चालू घडामोडी असणार आहेत, बेसिक सायन्स आहे. या सर्व विषयाचं तुम्हाला काय करायचं आहे, रिवाइज करायचं आहे, बुक चेक करायचे आहेत किंवा नाहीत. तर जाहिरात सांगितलेली आहे, अभ्यासक्रम, वेतन बघितलेलं आहे, वयोमर्यादा सांगितलेली आहे, शिक्षण किती लागणार आहे ते पण सांगितलेलं आहे. त्यानंतर जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांचं 12वी सायन्स नुकतेच पास झालेले आहेत किंवा ज्यांचं आता 12वी सायन्स होऊन 2-3 वर्ष झालेले आहेत, अभ्यास करतायत स्पर्धा परीक्षेचा, परंतु या ठिकाणी त्यांना योग्य ते मार्क म्हणजे ज्यांना अपेक्षित आहे तेवढे मार्क मिळाले नाहीत, यांच्याकरिता एक सुवर्ण संधी आहे. 12वी सायन्सच्या विद्यार्थ्याकरिता MPW आता ही नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जाहिरात आहे. त्यानंतर वसई विरार येणार आहे, कल्याण डोंबिवलीची पण जाहिरात असणार आहे. तर त्याकरिता आपल्याला डबल अकॅडमीमध्ये 1500 रुपयामध्ये 3 मंथ्स व्हॅलिडिटी असणार आहे. तांत्रिक विषयासहित ही बॅच अवेलेबल आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहे. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी कनेक्ट होण्याकरिता, बॅच जॉईन करण्याकरिता 9545818303 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला संपूर्ण कॉलवरती किंवा व्हॉट्सअपला दिली जाईल. तसेच आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायची आहे. तसे आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचं, आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत व्हिडिओ शेअर करायचे, लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. लाईक करायचं आहे, लाईक करायला विसरायचं नाही. ओके, thank you सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.